नमस्कार, मी अंजली. स्वागत आहे तुमचं अजून एक नवीन व्हिडिओमध्ये. कशात सगळे मला नक्कीच सांगा, कमेंट करून. सगळे मस्त असतील, स्वस्त असतील आणि मजेत असतील अशी स्वामीचरणी प्रार्थना. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगते की भाकरी भाकरी जर आपल्याला हॉटेलला द्यायची किंवा तुम्हाला जर ऑर्डर येत असतील ना, जर आणि कोण विचारत असेल आणि किंवा सांगून ठेवायचं दोन तीन दुकानामध्ये की भाकऱ्या मिळतील म्हणून, पण ती भाकरी तुम्हाला कशी परवडेल आणि कितीला द्यायची भाकरी ते तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगते. आणि चपातीची जर माहिती हवी असेल ती पण मी उद्या परवाच्या व्हिडिओमध्ये बनवेन, पण आज मी भाकरीबद्दल सांगते तुम्हाला. मेन म्हणजे भाकरीसाठी आपण भाकरीसाठी जे कोणते तांदूळ वापरतो ना ते मेन म्हणजे बारीक दळून आणायचे. मेन म्हणजे तांदूळ एकदम म्हणजे आपण जेव्हा चक्कीवर पीठ दळायला देतो तेव्हा त्यांना बारीक एकदम दळून आणायला सांगायचं. आणि एक किलोमध्ये किती भाकऱ्या बनतात ते पण मी तुम्हाला सांगते. पण ती भाकरी कशी परवडेल आपल्याला, एक आपण कशा घरामध्ये थापून भाकऱ्या बनवतो म्हणजे पिठाच्या, पीठ म्हणजे पोळपाटावर किंवा परातीमध्ये पीठ थोडं टाकून आपण थापून बनवतो, त्या भाकऱ्या अजिबात आपल्याला परवडत नाहीत. कारण त्या मी तुम्हाला सांगते एक किलोमध्ये तुमच्या बारा तेरा भाकऱ्या होतील, पण त्याच भाकऱ्या जर आपल्याला हॉटेलला द्यायच्यात मार्केटमध्ये, जर तुम्हाला एक किलोच्या भाकऱ्या द्यायच्यात तर एक किलोच्या भाक भाकऱ्या मी सांगते तुम्हाला, पीठ चांगलं उकळी का म्हणजे पाण्याला उकळी काढून घ्यायची. जसं आपण उकडीच्या भाकऱ्या बनवतो ना त्याच परवडतात हॉटेलला द्यायला, कारण त्याच्यातच आपले शंभर म्हणजे शंभर टक्के मधले आपल्याला सत्तर टक्के आपल्याला प्रॉफिट होतं, जे आहे ते खरं सांगते तुम्हाला. पण त्या कशा उकडीच्या द्यायच्या आणि लाटून करायच्या, पटापट होतात भाकऱ्या त्या. आणि किती होतात त्या मी सांगते तुम्हाला. उकडीच्या जेव्हा आपण भाकऱ्या करतो एक किलोच्या परफेक्ट, तर त्याच्यामध्ये एक किलोमध्ये तुमच्या जवळजवळ पंचवीस पंचवीस भाकऱ्या तरी होतात. वीस पंचवीस पकडा, तुमच्या गोळ्यांच्या साईजवर आहे, तर वीस पंचवीस अशा भाकऱ्या बनतातच. आणि एक भाकरी हॉटेलला आपण समोरचा जर हॉटेलवाला जर वीस रुपयाला देत असेल तर आपण पंधराला द्यायचं, किंवा तुम्हाला हॉटेलवाला दहा पंधराला देत असेल तर तुम्ही दहाला द्यायचा. तर साईजवरून द्यायचा आपले, म्हणजे साईज ठरवायची एक की आपल्याला साईज केवढी द्यायची आहे, एवढा गोळा घेऊन तर पहिले सॅम्पल दाखवायचे. तर असं तुम्ही करू शकता, पण त्यासाठी कसं पहिलं हॉटेलला म्हणजे तुम्ही जर करत असाल किंवा नवीन नवीन आता समजा तुम्हाला चपातीचं हे करायचं आहे किंवा भाकरीचं हे करायचं आहे, भाकरीमध्ये खूपच फायदा आहे असा. दहा भाकऱ्या विकल्या तरी आपल्याला दहा रुपयाने जरी दिलं तरी शंभर रुपये मिळतात. पंधरा रुपयाला दिलं डायरेक्ट आपण किंवा एखादे आपले असतात ना जे आजूबाजूचे भाकरी हवी असते त्यांना तुम्ही पंधराला दिलं तरी दीडशे रुपये दहा भाकऱ्यांचे होतात. भाजीपाल्याचा मस्तपैकी खर्च निघून जातो एका फटक्यात आपला. तर तुम्हाला समजलं असेल की भाकऱ्या कोणत्या परवडतात. थापून तर आपल्याला घरातच परवडतात ते आपल्या, कारण आपण खाणारे असतो, थापलेले जमतात आपल्याला कोकणी लोकांना जास्त करून.
उकडीच्या नाही जमत. आमचं तरी आमच्यावरनं तुम्हाला सांगते, कारण आम्हाला कशा तशाच भाकऱ्या आवडतात थापून अशा. आणि जर हॉटेलला द्यायच्यात आपल्याला तर त्या उकडीच्याच द्यायच्या, त्याच परवडतात आपल्याला. दहा रुपयाने द्या किंवा पंधरा रुपयाने द्या, आणि एकदम डायरेक्ट तुम्हाला कस्टमरला द्यायच्या तर तुम्ही पंधराने द्या. आणि हॉटेलच्या जर तुमच्या असतील ना नेहमीच्या, म्हणजे फिक्स असतात ना, तर त्या तुम्ही दहाने दिलात तरी तुम्हाला परवडतात भाकऱ्या त्या. तर बघा तुम्हाला छोटासाच व्हिडिओ बनवला, तुम्हाला उपयोगी पडेल. आणि अजून दोन तीन व्हिडिओ बनवेन असे की जेणेकरून तुम्हाला ते फायद्याचे ठरतील. म्हणजे घरगुती घरगुती आपण खानावळी बोलतो ना, त्याचे व्यवसाय कसे आपण दर ठरवायचे, म्हणजे कितीला विकायचं ते ते मी बनवेन थोडे दिवसांनी, दोन तीन दिवसांनी बनवते, जसं टाईम मिळेल तसा. बघा तुम्हाला एक किलोमध्ये पंचवीस तरी भाकऱ्या होतात. आणि परत एकदा सांगते, एक किलोमध्ये पंचवीस भाकऱ्या होतात. आणि हॉटेलला द्यायच्या तर दहाने द्या, बाराने द्या, तुमची मर्जी. आणि डायरेक्ट कस्टमरला द्यायच्यात तर पंधराने द्या. पण फक्त एवढं लक्षात ठेवायचं की त्या उकडीच्या बनवायच्या. पहिलं तुम्हाला जर जमत नसेल ना तर पहिला एक दोन भाकऱ्यांचा ट्राय करून बघा. जसं आपण उकडीचे मोदक बनवतो ना तसेच सेम, फक्त पीठ उकडून घ्यायचं, थोडा वेळ ठेवायचं झाकण लावून, म्हणजे झाकण ठेवायचं त्याच्यावर, आणि थोड्या वेळानं गरम गरम पटकन मळायला घ्यायचं, कारण ती प्रॅक्टिस लागते. मला पण पहिले प्रॅक्टिस नव्हती, पण आता एकदम परफेक्ट. आपण जोपर्यंत आपण प्रयत्न करत नाही तोपर्यंत काय आपल्याला जमत नाही. त्याच्यामुळे एक दोन वेळा प्रॅक्टिस केली की बरोबर जमेल तुम्हाला पण. आणि पण त्याच्यासाठी पहिलं तुम्हाला दोन तीन जणांना असे आजूबाजूचे असतील त्यांना सांगून ठेवायचं की भाकऱ्या जर कोणी सांगितलं ऑर्डर वगैरे असतील तर घ्यायच्या अशा, किंवा हॉटेलमध्ये जाऊन तुम्ही विचारू शकता. तर बस आजचा व्हिडिओ असाच होता, साधा आणि सिंपल, पण तुमच्या माहितीचा कसे आपण देऊ शकतो त्याच्यासाठी. तर भेटूया आता अजून एक नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या, मस्त राहा, हसत राहा आणि हसवत राहा. मावांचा झोपला इथे बघा.